हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सकाळ सकाळ मी झाडं दाखवते, गुलाब आणि मोगरा. काल आम्ही घेऊन आलेलो शुक्रवारी रात्रीच. आज शनिवार आहे, तर आज सुट्टी आहे. तर मग खूप दिवसापासून चाललेलं की मोगरा आणि गुलाबाचं घेऊन येऊया एक आपण. किती छान आहे बघा आणि इतका मस्त वास येतोय ना. मग म्हटलं आपण मस्त अशी झाडं लावूया. तिकडं आहेत ती, तर इकडचं सगळं आम्ही रिकामं केलेलं होतं आणि हँगिंगवाली पण आम्हाला आणायची आहेत. तर थोडी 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 दोन दोन करून आपण सुरुवातीला आणूया म्हटलं. मग ही सुरुवातीला दोन आणलेत, कसे वाटते सांगा. आणि माती पाहिजे तर आम्हाला इकडं कसं शेत आहे बाजूलाच, तर माती आणायचं काम चालू आहे. रुद्र आणि रुद्राचे पप्पा गेलेले आहेत माती आणायला बघा मस्त. आणि हे ह्याचं काय म्हणतात ते भाताचं गवत आहे, त्यामुळे ते पण गवत त्याच्यामध्ये गेलं तर आपलं खत होईल म्हटलं, घेऊन या. खाली थोडीशी माती टाका आणि मध्ये थोडंसं ते गवत टाका आणि मग त्याच्यावर थोडी माती टाका. पहिल्यांदा आता आम्ही हे गुलाबाचं झाड लावायला घेतलेलं आहे. रुद्रने व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे थोडंसं रुद्राचं बोट पण मध्ये आलेलं आहे, त्यामुळे स्क्रीन व्यवस्थित दिसत नाही, समजून घ्या थोडंसं. आमच्या दोघांचे पण हात खराब होते, त्यामुळे व्हिडिओ रुद्रला काढायला सांगितलेला होता आम्ही.
कसलं चिकट आहे पण माती ना. हो.
जरा काढायला लागेल ना खालची, लय वर राहते. आम्हाला काय अंदाज आला नाही, त्यांनी अर्ध्याच्या वरती मी सांगितलेलं त्यांना भरून आणायला माती, कारण म्हटलं लागेल तेवढी, पण हे माती तेवढी लागली नाही त्याला, त्यामुळे त्याच्यातली माती काढून आम्ही परत मग म्हटलं त्या दुसऱ्या कुंडीमध्ये ओतूया आणि खाली थोडीशीच माती ठेवूया, म्हणून आम्ही थोडीशी तिकडं ओतून दिली माती. आणि मग असं व्यवस्थित मग आता त्याच्यामध्ये बसलं, कारण खूपच जास्त खाली माती झालेली होती, त्यामुळं ते कुंडीच्या वरती पार यायला लागली. थोडंसं मोकळं पण वरती ठेवायला लागेल ना म्हटलं, कारण मग पाणी ओतायला गेलं की आपण रोज झाडाला पाणी घालायला गेलं की सगळं पाणी ओतायला लागलं की माती बाहेर येते. फायनली व्यवस्थित ते गुलाबाचं आमचं परफेक्ट असं लावून झालेलं आहे. मग ते लावून झालंच ते साईडला ठेवलं आणि ह्या कुंडीतली पण माती जास्त व्हायला लागली म्हणून ती एका पिशवीमध्ये काढून ठेवली, कारण परत अजून झाडं आणायला लागली तर तेव्हा माती आणायला लागेल. मग म्हटलं तीच माती आपल्याला परत उपयोगाला येईल, कारण आता पाऊस व्हायला लागला की कारण शेतामध्ये खूप चिखल होतो, परत माती आणायला येत नाही, म्हणून ती अगोदरच पिशवी साईडला काढून ठेवली आम्ही. आणि गवत आणलेलं होतं ते पण गवत साईडला तिकडं मी ठेवलेलं दिसतंय बघा तुम्हाला, ते गवत पण साईडला ठेवलं. आणि म्हटलं ही ह्यातली माती कमी करून ठेवून मग त्याच्यामध्ये मस्त असं मोगऱ्याचं आम्ही मधोमध घ्या म्हणते मी त्यांना, म्हणजे व्यवस्थित पाणी वगैरे टाकताना मग येताना येताना पण झाड व्यवस्थित येतं, मग ते झुकत नाही. खूपच खाली वाटत होतं, म्हटलं खाली माती कमी पडायला लागली म्हणून त्यांना म्हटलं थोडंसं वरती उचला रोप ते, आणि मग अजून आपण खाली माती टाकूया, कारण खूपच जास्त खाली ती मग पानं वगैरे सगळी मातीतच जायला लागली, म्हणून म्हटलं थोडंसं वरती उचला आणि मग आपण वरती उचलून व्यवस्थित परत लावूया, म्हणून त्यांनी वरती उचललं आणि परत मग आम्ही व्यवस्थित माती टाकून त्याला फिट केलं चांगलं झालं. ते पण आमचं छान असं मोगऱ्याचं लावून झालेलं आहे. फायनली सगळे झाले झाडं लावून, गुलाबाचं लावलं, मोगऱ्याचं लावलं आणि थोडीशी इकडचे आपले कमी करून टाकले, कारण खूप गर्दी व्हायला लागली. फुलांचं म्हटलं आपल्या इकडं हॉलमध्ये असू दे, दिसायला कसं छान दिसतात ना फुलं वगैरे आल्यानंतर, म्हणून ते इकडं ठेवलं. आणि बाकीचे मग थोडेसे तिकडं हे कढीपत्त्याचं इकडं आहे, आपली कोरफड आहे, जास्वंद आहे, मनी प्लांट आहे, परत सदाफुली आहे, आणि हा आत्ता आपल्याला लावलेला मोगरा आणि गुलाब, आणि इथं सदाफुली आहे, इकडं मनी प्लांट हा वेल चालला आहे वरती, आणि इकडं छोटीशी तुळस आहे. तुळस काय होते, आली की तुळस ना चिमण्या खाऊनच टाकतात, त्यामुळे तुळस व्यवस्थित येत नाही. आणि थोडेसे तिकडं नेलेले आहेत ते पण दाखवते तुम्हाला. आता बाकीची सगळी इकडे ठेवलेली ते कोरफड आहे आणि एकच पान आणलेलं दिसतंय ना, ते आम्ही ओली खजूर आणलेली, त्या खजुरीची बी आजीनं जाताना त्याच्यामध्ये अशीच टाकलेली होती, ती आलेली आहेत. बाकीचे सगळे असे छान दिसत आहेत बघा झाडं. परत सगळं झाडं वगैरे लावून झाले, स्वयंपाक वगैरे मी बनवला, छान अशी गरमागरम धपाटी बनवलेली होती, दही धपाटी आणि मुगाची उसळ बनवलेली होती आणि पापड भाजून घेतलेले होते. आणि ही आमटी कशाची आहे तर मी शेंगोळ्याची रेसिपी दाखवलेली ना, त्याची आमटी छान अशी बनवलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर आम्ही 6 वाजता पोचलेलो आहे सुकापुर फेस्टिवलला. सुकापुर फेस्टिवलला कोण कोण जाऊन आले सांगा बरं. सुकापूरमध्ये आपलं हे प्रशांत ठाकूर साहेब आपले आहेत, त्यांनी हे फेस्टिवल भरवलेलं आहे. छोटंसंच आहे, एकदम मोठं नाही आहे, पण भरवलेलं खूप दिवस झालं, ॲड लावलेली होती सगळीकडं. तर आम्हाला जायचं होतं, तर म्हटलं बघून तरी येऊया रुद्रला घेऊन जाऊन. मग नेहमीचंच आपलं आपल्या मार्केटला सगळं भरलेलं असतं, तेच होतं सगळं, तेच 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 असतं. आणि थोडंसं मुलांना खेळायला गाड्या वगैरे, पाळणे वगैरे सगळे होते. आपल्या गावाला यात्रा कशी भरते तसं फेस्टिवलमध्ये असतं सगळं, खाण्याचे वगैरे पण पदार्थ होते सगळे. खूप छान होतं पोरांना बघण्यासाठी आपलं. पण रुद्र काय कुठल्या गाडीमध्ये बसत नाही, त्याला काही जास्त आवडत नाही, त्यामुळे आम्ही आपलं असंच थोडंफार फिरलो आणि मग म्हटलं थोडं काहीतरी वस्तू पण बघूया म्हणून थोडंसं पुढं निघालेलो होतो आम्ही.
हे बघा इकडं किती मोठाच्या मोठा पाळणा आहे आणि इकडं खेळणी वगैरे काय काय आहे. रुद्र फक्त बघत आहे. आम्ही पण थोडेफार इकडं तिकडं बघितलं, थोडे व्हिडिओ काढले, फोटो काढले. आणि इकडं पुस्तकं वगैरे पण होती, लोणची होती. लोणचं तर बघितलं तर 100 रुपये पाव होतं, त्यामुळे घेतलंच नाही. आणि व्हिडिओ आजचा पूर्ण कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.